आणि आत्ताच्या घडीची महत्त्वाची मोठी बातमी आहे, जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी हल्ला केल्यानंतर आता भारतानं मोठा निर्णय घेतलाय. परराष्ट्र मंत्रालयाच्या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय झालेत. केंद्र सरकारकडनं पाकिस्तानसोबत केलेला सिंधू पाणी करार स्थगित करण्यात आलाय. अटारी बॉर्डरही बंद करण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. त्यासोबतच पाकिस्तानी नागरिकांना भारतीय व्हिसा देखील बंद करण्याचा निर्णय झालाय. मोदींच्या अध्यक्षतेखाली एक बैठक पार पडली. पीएम आवासमध्ये सीएसएसची ही बैठक होती. या बैठकीला राजनाथ सिंग, अमित शाह होते. तब्बल अडीच तास बैठक चालली. यात पाकिस्तान विरोधात हा निर्णय घेण्यात आलाय. आणि या संदर्भात आपण बोलणार आहोत. आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक शैलेंद्र देवळणकर सर आपल्या सोबत आहेत. शैलेंद्र सर, आपलं एनडीटीव्ही मराठीमध्ये स्वागत. अतिशय दुर्दैवी आणि ज्याला आपण म्हणूयात की घडलेली घटना ज्याच्यामुळे संपूर्ण देश हादरून निघालाय आणि जगभरातनं याची अर्थातच निंदा होतीये. मात्र जे प्रयत्न आता भारताकरवी सुरू आहेत त्या प्रयत्नांचा येत्या काळामध्ये कसा फायदा होईल आणि पाकिस्तान ज्या दहशतवादी संघटनांना पोचतंय असं वारंवार भारत सांगत आलेला आहे त्यावरती पुन्हा एकदा शिक्कामोर्तब करण्यात कसं यश येऊ शकतं?
नाही, मला असं वाटतं की आपण सातत्याने आंतरराष्ट्रीय स्तरावरती पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाचा प्रश्न मांडत आलेलो आहोत, युनायटेड नेशनमध्ये मांडत आलेलो आहोत. अनेक विकसित देशांना आपण ही गोष्ट वारंवार सांगतो आहोत की पाकिस्तान पुरस्कृत जो दहशतवाद आहे हा आंतरराष्ट्रीय दहशतवादाचाच एक भाग आहे, त्यामुळे तुम्ही त्याच्यावरती काळजी घ्या. पण पाकिस्तानला सातत्याने कोणी ना कोणीतरी मदत करणार आहे. अमेरिकेने त्यांच्या विरोधात भूमिका घेतली तर चीन त्यांच्या ला मदतीला धावून येताना आपल्याला दिसून येतो आहे आणि या सगळ्या गोष्टींची झळ आपल्याला सहन करावी लागते.
हम्म
त्यामुळे आपणही आपल्या धोरणामध्ये आता बदल घडवून आणलेला आहे. आणि मला असं वाटतं की काल ज्या पद्धतीचे महत्वाचे पाच निर्णय पाकिस्तानच्या संदर्भामध्ये घेतले गेलेले आहेत, हे एका अत्यंत सर्वसमावेशक व्यापक धोरणाचा एक पहिला टप्पा आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि हेच धोरण प्रामुख्याने पाकिस्तानला वठणीवरती आणण्यासाठी आपल्याला फार महत्वाची दृष्टीने कामाला येणार आहे. आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की यापूर्वी आपण पाकिस्तानच्या विरुद्ध अशाच पद्धतीच्या दहशतवादी कारवायांमुळे आपण एअर स्ट्राईक केला, आपण सर्जिकल स्ट्राईक केला, पण त्यानंतरही पाकिस्तानच्या भूमिकेमध्ये कसलाही बदल झालेला नाहीये. त्यामुळे आता आपण पाकिस्तानची दुखती नस दाबण्याचा प्रयत्न करतो आणि याचा परिणाम जो आहे हा पाकिस्तानच्या सर्वसामान्य जनतेवरती होणार आहे.
हम्म
लक्षात घ्या, आपण आतापर्यंत पीओके मधले जे दहशतवाद्यांचे स्थळं होती त्यांना आपण उद्ध्वस्त करण्याचं आपलं धोरण होतं, त्याच्या विरोधात भूमिका होती. पण हे करूनही मुख्य मुद्दा असा आहे की जर पाकिस्तानचं लष्कर त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असेल, पाकिस्तानचं गुप्तहेर संघटना त्यामध्ये इन्व्हॉल्ड असतील, पाकिस्तानमधल्या धार्मिक संघटना यामध्ये इन्व्हॉल्ड असतील, तर आपल्याला व्यापक धोरण घ्यावं लागणार आहे. आणि मला असं वाटतं की सर्जिकल स्ट्राईक असेल किंवा एअर स्ट्राईक पेक्षा देखील भयानक जलास्त्र हे जे काल आपण उगारलेलं आहे आणि ते म्हणजे सिंधू पाणी वाटप करार जो एकोणीसशे साठचा आहे त्याला आपण स्थगिती दिली आहे. आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की भारत आणि पाकिस्तानमधला संघर्ष, व्यापक संघर्ष देखील अनेक झालेले आहेत. मग तो एकोणीसशे पासष्ट, एकाहत्तर, एकोणीसशे नव्याण्णव या कोणत्याही संघर्षाच्या काळामध्ये देखील सिंधू पाणी वाटप करार हा कधी स्थगित करण्यात आलेला नव्हता. पहिल्यांदा भारताने हा स्थगित करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि याची मोठी किंमत ही सिंध आणि पंजाबमधल्या सर्वसामान्य नागरिकांना, शेतकऱ्यांना येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावरती चुकवावी लागणार आहे. पाकिस्तानची इलेक्ट्रिसिटी, पाकिस्तानचं शेती, पाकिस्तानचे उद्योग आणि पाकि हे सगळेच्या सगळ्यांवरती याचा नकारात्मक परिणाम होणार आहे. आणि हे लक्षात ठेवणं आपण गरजेचं आहे की पाकिस्तानची सध्या सगळ्यात मोठी समस्या काय आहे तर त्यांची आर्थिक समस्या आहे. त्यामुळे आता जे निर्णय घेतले गेले, जे पाचही निर्णय आहेत हे प्रामुख्याने पाकिस्तानच्या नागरिकांवरती, पाकिस्तानच्या सरकारवरती, पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेवरती परिणाम करणारे, हे केवळ त्या दहशतवादी गटांवरती परिणाम करणारे नाही आहेत. त्यामुळे ही एक अत्यंत ब्रॉड स्ट्रॅटेजी आहे. पहिल्यांदा हा निर्णय आपण घेतलेला आहे. सिंधू पाणी वाटप कराराला स्थगिती देणं याचे परिणाम तुम्हाला काही काळामध्ये दिसून येतील. पाकिस्तानचा संपूर्ण इकॉनॉमीचा कणा हा सिंध आणि पंजाबमधली शेती आहे, तिथले हायड्रो इलेक्ट्रिसिटी प्रोजेक्ट आहे, तिथले उद्योग आहेत आणि तेच जर रसतळाला गेलेच पाण्याच्या अभावी तर पाकिस्तानला याची प्रचंड मोठी किंमत चुकवावी लागणार आहे. दुसरं, व्यापाराच्या विषयी देखील अनौपचारिक व्यापार जो होतो आहे तो देखील त्याच्यावरती रोख आणण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. त्यामुळे पाकिस्तानच्या आर्थिक आणि व्यापारी नाड्या आवळण्याचा आपण प्रयत्न करतो आणि ही अत्यंत महत्वाची बाब आहे. येत्या काळामध्ये याचे परिणाम तुम्हाला दिसून येतील. मला असं वाटतं की पाकिस्तानमधले जे पॉवर सेंटर्स आहेत की जे प्रामुख्याने ह्या सगळ्या गोष्टींना समर्थन देतात, पाकिस्तानचं लष्कर, पाकिस्तानचं I S I, यांना वटणीवर कोण आणू शकतं? यांना वटणीवर पाकिस्तानची जनता आणू शकते. लक्षात घ्या, अनेक इस्लामिक देशांमध्ये जनतेने तिथल्या शासनकर्त्यांना वटणीवर आणलेलं आहे. हाच प्रकार इंडोनेशियात घडला होता, हाच प्रकार बांगलादेशमध्ये घडला होता. ज्या ठिकाणी पूर्वी लष्करी हुकुमशाह्या होत्या तिथल्या जनतेने तिथले सत्ता पालट घडून आणलं. मला असं वाटतं पाकिस्तानच्या जनतेवरती जेव्हा याचे परिणाम व्हायला लागतील तेव्हा निश्चितपणे ते लष्कराला आणि I S आयला आणि त्यांच्या पुरस्कृत कारवायांना नियंत्रण आणण्याचा आणि त्यांना वटणीवर आणण्याचा प्रयत्न करतील.
नक्कीच हे प्रयत्न भारताकडनं सुरू आहेत. मात्र दुसरीकडे सैफुल्ला जो अर्थातच या संपूर्ण कटाचा मास्टर माइंड आहे असा आपल्या जे कोणी गुप्तचर संस्था आहेत त्यांना संशय आहे, त्याचं असं उघडपणे म्हणणं आहे की भारत ड्रामा करतोय आणि आमच्यावरती आर्थिक स्वरूपाचं संकट यावं यासाठीच भारताचे प्रयत्न सुरू आहेत. म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा अशीच ही स्थिती म्हणावी लागेल.
पाकिस्तानचं हे काही भूमिका नवीन नाही हे लक्षात घ्या. ज्या ज्या वेळेला भारतावरती अशा स्वरूपाचे दहशतवादी हल्ले होतात पाकिस्तान हात वर करत असतो, आमची इन्व्हॉल्वमेंट नाही म्हणून सांगत असतो. एकोणीसशे नव्याण्णवच्या कारगिल संघर्षामध्ये पण आमची भूमिका नव्हती हे त्यांनी सांगितलं, पण नंतर खुद्द जनरल परवेज मुशर्रफ असतील किंवा त्याच्यानंतरच्या पाकिस्तानच्या अनेक लष्कर प्रमुखांनी ही गोष्ट उघडपणे मान्य केलेली आहे की त्यामध्ये आमची भूमिका होती. सव्वीस अकरामध्ये पाकिस्तानची भूमिका होती हे मान्य करणारे खुद्द पाकिस्तानचे अनेक मोठ्या अधिकाऱ्यांकडनं केले गेलेले हे दावे आहेत.
त्यामुळे या सगळ्या कोणत्या गोष्टींमध्ये तथ्य नाहीये. मला असं वाटतं की आपण सर्जिकल स्ट्राईक, एअर स्ट्राईक किंवा मग ह्या दहशतवाद्यांच्या संदर्भामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरती डिप्लोमॅटिक लेव्हलला करत असलेले प्रयत्न, या सगळ्यांपेक्षा पण यावेळेसचा जो अप्रोच आहे हा पूर्णपणे वेगळा अप्रोच आहे. हा डायरेक्टली पाकिस्तानच्या जनतेवरती, अर्थव्यवस्थेवरती परिणाम करणारा हा निर्णय असल्यामुळे तुम्हाला येत्या काळामध्ये हीच जनता या सगळ्या गोष्टींवरती नियंत्रित करेल असं मला स्पष्टपणे वाटतं.
नक्कीच. मात्र आपण जर बघितलं तर शरीफ यांच्याकडनं जे विधान येणं अपेक्षित आहे ते कोणतंही आलेलं नाहीये. आणि यापूर्वीच ज्या वेळेला भारताकडनं हा दावा करण्यात आला की कट हा पाकिस्तानच्या सीमेत पाकिस्तानमधनं रचण्यात आलेला आहे, त्यावरती मात्र हात वर करण्याचंही काम केलेलं होतं. आता या सगळ्याचे पुरावे अर्थातच भारताला द्यावे लागणार आहेत आणि आपल्याला जो पाठिंबा दिला जातोय बाकीच्या देशांकडनं तो सुद्धा तितकाच महत्वाचा आहे. मात्र या सगळ्या प्रकरणांमधनं पुन्हा एकदा हा पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद हे सिद्ध करणं आणि त्यावरती शिक्कामोर्तब होणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्या दृष्टीनं कशी पावलं येत्या काळात टाकली जातील?
नाही, आपण प्रामुख्याने लक्षात घ्या की पाकिस्तानचा एकूणच दहशतवादाला असलेलं समर्थन असेल, त्यांना होत असलेली मदत असेल, हे काही जगापासून लपलेली गोष्ट नाहीये. हे अमेरिकेला माहीत नाही अशातला भाग नाहीये, हे युरोपियन देशांना माहीत नाही अशातला भाग नाहीये. आज जवळपास युनायटेड नेशन म्हणजे संयुक्त राष्ट्र संघटनेकडनंच जगामधल्या ज्या प्रमुख दहशतवादी संघटना आहेत त्याच्यापैकी सत्तर टक्के दहशतवादी संघटनांचं केंद्रस्थान हे आज पाकिस्तानमध्ये, त्यांचं मुख्यालय हे पाकिस्तानमध्ये आहे. ओसामा बिन लादन हा सुद्धा पाकिस्तानमध्येच मारला गेलेला होता. पाकिस्तानमधल्या दहशतवादी संघटना मग जैश ए मोहम्मद असेल, लष्कर ए तय्यबा असेल, हे आयसिस अल कायदा बरोबर कनेक्टेड आहेत याचे असंख्य पुरावे खुद्द अमेरिकेकडे आहेत, अमेरिकेच्या गुप्तहेर संघटनांकडे आहे, युरोपियन देशांच्या गुप्तहेर संघटनांकडे आहे. असं असतानाही हे देश त्यांच्या विरुद्ध उघड कारवाई करण्यासाठी कोणत्या पद्धतीने तयार होत नाहीत, कारण त्यांचे शॉर्ट टर्म इंटरेस्ट असतात. मग अफगाणिस्तानमधलं राजकारण असेल किंवा अजूनही त्यांचे जे लार्जर गोल्स जे आहेत, सेंट्रल एशिया असेल, वेस्ट एशिया असेल किंवा साऊथ एशिया असेल, त्यामुळे पाकिस्तानला पॅम्पर करण्याची यांची एक वृत्ती आहे. मात्र याच्यातनं सफर कोण होत आहे? आपण होतो आहोत. आपण आपला डिप्लोमॅटिक चॅनल किंवा डिप्लोमॅटिक स्ट्राईक हा चालू ठेवू, पाकिस्तानला आयसोलेट आंतरराष्ट्रीय दृष्टी दृष्टीने करण्यासाठी प्रयत्न आपण चालू ठेवू. या बाबतीमध्ये F A T F, financial action task force याकडे भारत निश्चितपणे अपील करेल, पाकिस्तानला ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याचा प्रयत्न करेल. पण हे सगळं चालू असताना देखील आपल्याला दुसरा जो प्रकार आपण कालपासून सुरू केलेला आहे तो अत्यंत महत्वाचा आहे, तो म्हणजे सिंधू पाणी वाटप करार असेल, व्हिसा रिव्होक करण्याचा प्रकार असेल, त्यांच्या उच्चायुक्तामध्ये अधिकाऱ्यांची संख्या कमी करणं असेल, नवीन व्हिसा न देणं असेल, वाघा बॉर्डर क्लोज करणं असेल, याच्यातनं सर्वसामान्य जनतेला मेसेज जाणार आहे की या मुठभर दहशतवाद्यांच्या अत्यंत निर्घृण अशा कृत्यांमुळे मोठी किंमत ही पाकिस्तानी जनतेला चुकवावी लागणार आहे आणि तीच जनता ह्या लोकांना वठणीवर आणेल.
अगदी तुम्ही जसं उल्लेख केलात की जनतेने यापूर्वी सुद्धा अशा स्वरूपामध्ये आंदोलनं केली, उठाव केले आणि सरकारला वठणीवरती आणलेलं आहे. आता सध्या पाकिस्तानमधली स्थिती काय आहे? कारण पाकिस्तानातनं वारंवार हेच म्हटलं जात आहे की भारतीय आणि भारतीय मीडिया ही आमच्यावर वारंवार आगपाखड करतेय आणि अशा स्वरूपाचा संदेश ते तिथल्या नागरिकांना आणि तिथल्या युवकांना देऊ पाहतायत.
हे बघा, हे लक्षात घ्या की पाकिस्तानमधला हा, जसं मी सांगितलं, हा पहिल्यापासून नाही, ज्या ज्या वेळेला अशा प्रकारचे हल्ले होतात तेव्हा पाकिस्तान सरकार त्याच्यातनं पूर्णपणे आम्ही आयसोलेट आहोत, आमच्या याच्यामध्ये कसल्या प्रकारची भूमिका नाहीये हे वारंवार सांगत असतं. लक्षात घ्या, पाकिस्तानमध्ये अनेक पॉवर सेंटर्स आहेत. पाकिस्तानमधली लोकशाही ही केवळ नावापुरती लोकशाही, ती तकलादू लोकशाही आहे. त्या लोकशाहीला अर्थ नाहीये, कारण तिथं जे सगळे महत्वाचे निर्णय आहेत, सत्तेच्या बाबतीमधले निर्णय आहेत, विशेष करून भारताच्या बाबतीमधले, इस्रायलच्या बाबतीमधले, अमेरिकेच्या बाबतीमधले निर्णय आहेत, त्यांच्या परराष्ट्र आणि संरक्षण क्षेत्रातले महत्वाचे निर्णय आहेत, हे सगळे पाकिस्तानचं लष्कर, पाकिस्तानची गुप्तहेर संघटना, म्हणजे प्रामुख्याने रावळपिंडीमधनं जे पाकिस्तानच्या लष्कराचं मुख्यालय आहे तिथनं प्रामुख्याने हे निर्णय घेतले जातात. पाकिस्तानमध्ये जे पॉवर सेंटर्स आहेत त्याच्यापैकी दहशतवादी संघटना, धार्मिक संघटना आणि पाकिस्तानचं लष्कर या तीन गोष्टी आहेत. त्यामुळे पाकिस्तानच्या सरकारला प्रत्येक वेळेला आपल्याला आयसोलेट करून आम्ही याच्यापासून अलिप्त आहोत असं दाखवण्यासाठी स्कोप असतो. मात्र ते हे लक्षात ठेवू शकत ते सगळं पाकिस्तानच्या भूमीवरनं घडतंय आणि त्यामुळे पाकिस्तानच्या सरकारला याच्यातनं आम्ही अलिप्त आहोत, आमच्या याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा सहभाग नाही असं म्हणून अजिबात चालणार नाही. जगापासून गोष्ट लपलेली नाहीये. जरी गोष्ट जगापासून लपली लपली असती तर F A T F, financial action task फोर्सच्या ब्लॅक लिस्टमध्ये, त्यानंतर ग्रे लिस्टमध्ये पाकिस्तान कधीच गेलेला नसता. ही जर गोष्ट जगापासून लपलेली असती तर पाकिस्तानमध्ये त्या मोठ्या इन्व्हेस्टमेंट अमेरिकेकडनं केल्या जात होत्या, युरोपियन देशांकडनं केल्या जात झाल्या नसत्या. आज पाकिस्तानमध्ये फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट जी आहे ही ॲज गुड ॲज झिरो आहे. कोणीही तिथं जायला तयार नाहीये. सगळ्यांना कल्पना आहे की हा कशा प्रकारचा देश आहे. त्यामुळे पाकिस्तानच्या जनतेला याची किंमत चुकवावी लागते. मी सातत्याने या मुद्द्याकडे आपलं लक्ष आकर्षित करतो आहे की शेवटी हे सगळं कोणाला सहन करावे लागतात. निर्णय राजकारण्यांचे असतात, निर्णय ह्या दहशतवाद्यांचे, ह्या त्यांना समर्थन देणाऱ्या लष्कराचे, या गुप्तहेर संघटनांचे असतात, पण किंमत कोणाला चुकवावी लागते? किंमत ही सर्वसामान्य नागरिकांना चुकवावी लागते. त्यामुळे पाकिस्तानच्या नागरिकांनी हा कॉल घेणं गरजेचं आहे. किती काळ ते अशाच प्रकारच्या लष्कराचं, I S आयचं आणि अशाच प्रकारच्या करप्ट पॉलिटिशियनचं राज्य सहन करत राहणार आहेत. त्यामुळे जो प्रकार इतर इस्लामिक देशांमध्ये घडलेला आहे तो प्रकार पाकिस्तानमध्ये घडायला पाहिजे असं मला स्पष्टता वाटतं. आणि त्यांनी आता सांगितलं पाहिजे की आम्हाला आर्थिक विकास पाहिजे आहे, आम्हाला या दहशतवादी कृत्यांमुळे जो त्रास सर्वसामान्य जनतेला होतोय तो होता कामा नये. त्यामुळे हा कॉल जेव्हा पाकिस्तानी जनता घेईल, मला असं वाटतं त्याच वेळेला या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे घडतील.
अगदी आता इथून पुढे काही भारत भीक घालेल अशी परिस्थिती नाहीये आणि त्यामुळे पाकिस्तानला अर्थातच या प्रश्नावरती न्याय मागण्यासाठी किंवा दाद मागण्यासाठी आंतरराष्ट्रीय लवादाकडे जावं लागू शकतं. काय नेमकी पुढची पावलं असतील पाकिस्तानची की जेणेयोगे त्यांचं पाणी जे बंद झालेले ते त्यांना पुन्हा मिळेल?
लक्षात घ्या की जर तुम्ही एकोणीसशे साठचा सिंधू पाणी वाटप करार पाहिला, या करारामध्ये एकूण बारा कलमं आहेत आणि हा करार जो आहे हा जवळपास नऊ वर्षाच्या संदर्भामध्ये वाटाघाटी त्या चाललेल्या होत्या, त्यानंतर हा करार झालेला आहे. या करारामध्ये अशा कोणत्या कोणत्या म्हणजे याच्यामध्ये दोन तीन काही महत्वाचे वैशिष्ट्य, खरं तर हा करार पूर्णपणे पाकिस्तानच्या पक्षामधला करार आहे. म्हणजे कोणत्या देशाला असं आवडेल की भारतामध्ये जर एखादं धरण बांधायचं असेल, जसं आम्ही जम्मू काश्मीरमध्ये किशनगंज हा आमचा हायड्रो इलेक्ट्रिसिटी प्रोजेक्ट आहे, तो आम्ही सिंधू वरती बांधतो आहोत. जर आम्हाला इंडस सिस्टम वरती त्याच्या ट्रिब्युटरीवरती चाललेला आहे, त्याच्यासाठी आम्हाला पाकिस्तानच्या परमिशनची गरज आहे. त्या प्रकल्पाचं काम कसं चाललंय ते बघण्यासाठी पाकिस्तानचे अधिकारी भारतामध्ये येतात. असं कोणत्या देशामध्ये असा प्रकारचा करार तुम्हाला दिसून येतो? मला असं वाटतं की डोनाल्ड ट्रम्प हे रशिया बरोबरच्या तीन करारातनं बाहेर पडले, इराण बरोबरच्या करारातनं बाहेर पडले, त्यांना अमेरिकन इंटरेस्ट हे महत्वाचे वाटतात. मला असं वाटतं की या करारामध्ये अशी कोणती प्रोव्हिजन नाही. या करारामध्ये जर एक्झिट क्लॉज या करारामध्ये नाही, या कराराला कसल्या प्रकारची डेडलाईन नाही, त्यामुळे हा करार चालत आलेला आहे. दुसरा असा मुद्दा आहे की या करारातनं जर भारताने बाहेर पडण्याचा निर्णय घेतला, भारताने मागच्याच वर्षी पाकिस्तानला नोटीस दिली आणि हा करार रिव्ह्यू करण्याचं मागणी केली आहे. रिव्ह्यूचा अर्थच असा होतो की भारताला या करारातनं बाहेर पडायचं, ऍटलिस्ट पहिल्यांदा तरी आपण अशा स्वरूपाची हिंमत दाखवली आणि आपण आता त्या करारातनं बाहेर पडण्यासाठी जर आपण निर्णय घेतला तर त्याच्यामध्ये क्लॉजेस काय आहे, तर त्याच्यामध्ये क्लॉजेस असा आहे की सगळ्यात पहिले जो प्रकार आहे तो त्याच्यामधला एक आयोग आहे, त्या आयोगाकडे पाकिस्तान तक्रार करू शकतो. त्या तक्रार झाल्यानंतर पाकिस्तानला एक न्यूट्रल एक्सपर्ट नेमला जातो आणि त्याच्यानंतर एक आर्बिट्रेटर्सचं त्याच्यामध्ये प्रोव्हिजन, अशा तीन प्रकारचे प्रोव्हिजन सिंधू पाणी वाटप करारामध्ये. पण त्या करारामध्ये कुठेही प्रोव्हिजन नाही आहे की हा कराराचा भंग झाला, उल्लंघन झाला तर त्याच्या एक पार्टी आंतरराष्ट्रीय कायदा न्यायालयात जाऊ शकते, अशी प्रोव्हिजनच नाहीये. त्यामुळे पाकिस्तानला दाद मागण्याची कोणतीही मुभा या आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये नाहीये आणि आंतरराष्ट्रीय न्यायालयाचा कोणताही निर्णय हा भारतावरती बंधनकारक राहणार नाहीये. याचं कारण असं आहे की ह्या कराराचे जर क्लॉजेस तुम्ही सगळे व्यवस्थितपणे पाहिले तर त्या क्लॉजेसमध्ये अशा स्वरूपाने आंतरराष्ट्रीय लवाद त्याच्यामध्ये हस्तक्षेप करेल अशा स्वरूप किंवा आंतरराष्ट्रीय न्यायालय त्याच्यामध्ये हस्तक्षेप करेल अशी कोणत्या प्रकारची प्रोव्हिजन नाहीये. तर मला असं वाटतं की आपण या गोष्टींचा विचार करायला नको. आज डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेचे इंटरेस्ट गृहीत धरले आणि विश्व व्यापार संघटनेच्या सर्व नियमांना धाब्यावर बसवलं आणि टॅरिफ हे सगळ्या देशांविरुद्ध वाढवले, त्या कारण त्यांच्या अर्थव्यवस्थेच्या समोरचे प्रश्न होते. त्यामुळे मला असं वाटतं की भारताने या बाबतीमध्ये, कारण भारत सफर करतो आहे, त्यामुळे भारताने घेतलेला निर्णय अत्यंत योग्य आहे. पाकिस्तान आंतरराष्ट्रीय न्यायालयात जरी गेला तरी त्याला कोणत्या प्रकारचा रिलीफ या ठिकाणी मिळणार नाही. किशनगंज प्रकल्पाच्या विरोधात पाकिस्तानने अशा प्रकारच्या हालचाली केलेल्या होत्या, पण वर्ल्ड बँकच्या न्यूट्रल आर्बिट्रेटरनी भारताच्या फेवरमध्ये निर्णय दिलेला होता. तर मला असं वाटतं की भारत आपल्या निर्णयावर ठाम राहील आणि पाकिस्तान त्याच्या विरुद्ध आंतरराष्ट्रीय दृष्टिकोनातून देखील काहीच करू शकणार नाही. भारताची भूमिका अत्यंत स्पष्ट आहे. रक्त आणि पाणी एकाच वेळेला वाहू शकत नाहीये. तुम्हाला रक्त सांडणं थांबवावं लागेल तरच आम्ही पाणी वाहू देऊ. ही जी भारताची ठाम भूमिका आहे, या भूमिकेवरती भारत भविष्यात देखील कायम राहील असं मला वाटतं.
अगदी, आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारताला मिळणारा जगभरातला पाठिंबा सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. अमेरिका, रशियानं तर या संपूर्ण घटनेनंतर भारताच्या पाठीशी उभे आहोत हे स्पष्टपणे सांगितलंय आणि निर्भत्सा निर्भत्सना केलेली आहे या संपूर्ण हल्ल्याची. पण चीननं सुद्धा या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतलेली आहे आणि या प्रकरणामध्ये झालेली जी घटना आहे, दुर्घटना आहे, त्यावरती त्यांनी सुद्धा एक प्रकारे शोक व्यक्त केलेला आहे. चीनची सुद्धा इथे येणारी ही भूमिका तितकीच महत्त्वाची आहे असं म्हणता येईल, कारण यापूर्वी चीनला सुद्धा फटका बसलेला आहे. चीनचे काही महत्त्वाचे अधिकारी पाकिस्तानमध्ये मारले गेले होते.
आपण लक्षात घ्या, मी एक अत्यंत महत्वाचं स्टेटमेंट करतो आहे. ज्या पद्धतीने नाईन इलेव्हनचा अटॅक हा अमेरिकेवरती झालेला होता आणि तो अल कायदा सारख्या दहशतवाद्यांनी, ज्यांनी प्रशिक्षण हे प्रामुख्याने अफगाणिस्तानमध्ये आणि त्यांचे पाकिस्तान बरोबर असलेले टायअप, जो भयानक आणि भीषण हल्ला अमेरिकेवरती झालेला होता, भविष्यामध्ये आश्चर्य किंवा नवल वाटायला नको अशाच प्रकारचे दहशतवादी हल्ले चीनवरती झाले नाहीत तर नवल वाटायला नको. याचं कारण असं आहे की चीन हा विस्तवाशी खेळतो आहे. चीन हा अफगाणिस्तानमध्ये आणि पाकिस्तानमध्ये ज्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करतो आहे आणि आज ज्या पद्धतीचा प्रचंड रोष अनेक इस्लामिक देशांमध्ये चीनच्या विरुद्ध आहे, हे सगळ्या गोष्टी आज नाही भविष्य. चीन शॉर्ट टर्म इंटरेस्टचा विचार करतो, चीन त्यांचा व्यापाराचा विचार करतोय, चीन आर्थिक त्याच्यातनं काही नफा मिळेल याचा विचार करतो, पण लॉंग टर्म चीन विचार करत नाहीये. परंतु जी अवस्था अमेरिकेची काही वर्षांपूर्वी झालेली होती तीच अवस्था चीनची देखील व्हायला वेळ लागणार नाहीये, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. चीनला पण आता एक गोष्टी रिअलाइज व्हायला लागलेल्या आहेत. चीनी अधिकारी, चीनी इंजिनियर, चीनी कामगार आज बलुचिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणावरती अटॅक त्यांच्यावरती होत आहेत. ज्या पद्धतीने ग्वादरच्या विकासाचा प्रकल्प हा चीनने हातामध्ये घेतला, त्यांच्या विरुद्ध प्रचंड मोठा रोष आहे आणि चीनच्या एका अधिकाऱ्याला प्रोटेक्ट करण्यासाठी पाकिस्तानला आठ आठ सैनिक तिथे ठेवावे लागत आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की चीन तिथे गुंतवणूक करून चुकलेला आहे, त्यामुळे चीनला इमिजिएटली विड्रॉ होत नाही. पण चीनला देखील पाकिस्तान हा काय आहे, पण शॉर्ट टर्म इंटरेस्टसाठी त्यांना पाकिस्तान आपल्या जवळ ठेवावा लागतोय. पण मला असं वाटतं लॉंग टर्म मध्ये चीनला हे प्रचंड महागात पडणार आहे. आणि त्यामुळे, कारण चीनचा शिनशियांग हा प्रांत आहे ज्या ठिकाणी उघूर नावाचे अल्पसंख्याक मुस्लिम आहेत आणि ह्या उघूर अल्पसंख्याक मुस्लिमांना अफगाणिस्तान असेल, पश्चिम आशिया असेल, याच्यामधल्या अनेक इस्लामिक गटांचा प्रचंड मोठा पाठिंबा आहे. आणि चीनचं हे अत्यंत, ज्याला आपण म्हणतो की जे फार मोठं दुखणं आहे, आणि चीन जर भविष्यामध्ये फुटला तर त्याच्यामधला पहिला जो प्रांत चीनमधनं वेगळा होणार तो शिनशियांग प्रांत आहे. आणि ज्या ठिकाणी उघूर अल्पसंख्याक मुस्लिम प्रचंड मोठ्या प्रमाणात बंड करण्याच्या तयारीमध्ये आहेत आणि जेव्हा ते बंड करतील तेव्हा ते बंड आयसोलेशनमध्ये नसेल, त्याला अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि त्याच्यासह अनेक इस्लामिक देशांचा पाठिंबा असेल आणि चीनला याची मोठी किंमत त्या काळात चुकवावी लागेल. मला असं वाटतं चीनने वेळीच समज घेणं हे अत्यंत गरजेचं आहे.
अगदी, आणि तशी समज थोडीफार ते घेतात असं आपण म्हणू शकतो. मात्र दुसरी आणखीन एक महत्त्वाची बाब या संपूर्ण घटना घडत असताना यामागे भारतातला वक्फ सुधारणा विधेयक असेल किंवा आता तहवूर राणाला पुन्हा भारतात त्याचं प्रत्यार्पण झालेलं आहे आणि त्यावर होणारी कारवाई, या सगळ्या बाबी सुद्धा कारणीभूत आहेत का?
खरं तर तसं बघायला गेलं तर सैफुल्ला हा गेल्या अनेक काळापासनं हा थंड बासनात ठेवू नका मुद्दा काश्मीरचा कायम ज्वलंत राहायला पाहिजे असाही उल्लेख करतोय. काय या मागची नेमकी आत्ताची कारणं आहेत की इतका मोठा हल्ला हा सर्वसामान्य नागरिकांवर करण्यात आला ज्यांच्या हातात शस्त्रही नव्हती? तर आताची आणखीन एक महत्वाची बातमी आपण बघतोय. पाकिस्तान सरकारचं अधिकृत एक्स अकाउंट बॅन करण्यात आलेलं आहे. पाकिस्तानचं एक्स सोशल मीडिया अकाउंट हे आता दिसणार नाही. भारताचा पाकिस्तानवर आणखीन एक महत्वाचा आणि मोठा निर्णय समोर येतोय. पाकिस्तानचं एक सोशल मीडिया अकाउंट आता दिसणार नाहीये. वारंवार भारत विरोधी गरळ ओकली जातीये. पाकिस्तान सरकारचं अधिकृत एक्स अकाउंट हे आता बॅन करण्यात आलेलं आहे आणि सोशल मीडिया अकाउंट हे आता भारतात दिसणार नाही याची तजवीज भारत सरकारनंच केलेली आहे. काही महत्वाची पावलं ही भारत सरकारकडनं उचलली जात आहेत, कारण पाकिस्तानमध्ये वारंवार दहशतवादाला खतपाणी घातलं जातं आणि त्याचा परिणाम म्हणून भारतावर हल्ले केले जातात. सर्वसामान्य नागरिक जे निशस्त्र आहेत अशा लोकांवरती हा हल्ला आणि त्यामुळेच आता मोठे निर्णय हे भारताकडनं घेतले जात आहेत. पाकिस्तानच्या नाड्या जमतील तितक्या आवळण्याचं काम भारताकडनं सुरू आहे. या संदर्भात आपल्याशी बोलत होते स्वतः शैलेंद्र देवळणकर सर. आपले खूप खूप धन्यवाद आमच्याशी बातचीत केली त्यासाठी.